नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. लक्ष्मीदेवी विद्यामंदिर सोनंदचे दमदार यश. सोनंद येथील लक्ष्मीदेवी विद्यामंदिरच्या विद्यार्थ्यांनी मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार संस्था सचिव आनंदराव भोसले यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. इयत्ता दुसरीतील ओम अंतु सोळगे याने घेरडी केंद्रात प्रथम व राज्यात तेरावा, तर दुसरीची संस्कृती विजयकुमार भिंगे हिने राज्यात विसावा क्रमांक पटकावला आहे. इयत्ता तिसरीची संस्कृती तात्यासाहेब खांडेकर हिने केंद्रात चौथा, इयत्ता चौथीमधून स्वरा वल्लभ कोकाटे व आरोही अमोल गायकवाड या दोघींनी केंद्रात भरीव कामगिरी केली आहे. इंटरनॅशनल अल्टो कॉम्पिटिशन स्पर्धेत प्रशालेयातील सतरा विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करून विविध प्रकारची बक्षिसे प्राप्त केली आहेत. यामध्ये चार विद्यार्थ्यांनी मेडल व भेटवस्तू मिळवल्या आहेत. नऊ विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल, उर्वरित चार विद्यार्थ्यांनी प्रशस्तीपत्र पटकावले आहे. वरील दोन्ही स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल संस्था सचिव आनंदराव भोसले, संस्था सदस्य सौ रजनी भोसले, मुख्याध्यापिका सौ पुष्पा महाकाळ, प्राचार्य हेमंत आदलिंगे, पर्यवेक्षक सुभाष असबे, सर्व शिक्षिका, शिक्षक स्टाफ व यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आलाय. संस्था सचिव आनंदराव भोसले यांनी यावेळी विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाचे कौतुक करून विद्यार्थ्यांनी यापुढे राज्य देश पातळीवरील स्पर्धेसाठी तयारी करून स्वतःचा व शाळेचा नावलौकिक वाढवावा. विद्यार्थ्यांच्या हितासाठी संस्था नेहमीच पाठीशी राहील. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ संगीता बोराडे, सूत्रसंचालन श्रीमती जयप्रभा शिंदे, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक आबासाहेब कोळी यांनी मानले. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, C B S news Marathi, Sangola.